वर्ग तिसरी, आठवी कविता Te amar hutatme jhale या कवितेचे स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ या कवितेत अमर हुतात्मे कोणाला म्हटले आहे? उत्तर आहे, देशासाठी बलिदान केलेल्या थोर व्यक्तींना या कवितेत हुतात्मे म्हटले आहे. आ आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनतेने काय केले? उत्तर आहे, आपली भारतमाता स्वतंत्र होण्यासाठी जनता झगडली व झुंजली. प्रश्न दोन, कवितेच्या ओळी पूर्ण करा. अ सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योतिसम जीवन जगले, ते देशासाठी लढले. आ हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला, जयगीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले. तर अशा पद्धतीनं कवितेच्या ओळी पूर्ण केलेल्या आहेत. प्रश्न तिसरा, खालील शब्द वाचा तसेच लिहा. हुतात्मा, त्याग, ज्योतिसम, स्वतंत्र, राष्ट्र आणि ध्वज हे शब्द असेच वाचायचे आहेत आणि नंतर लिहायचे आहेत. तर या कवितेचे स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढूया.